नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं व्यथा ग्रामीणच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण आलो होतो आज भगवानगडावरती आणि आपण भगवानगडावरती आत्ताच दर्शन झालं आणि पाठीमागच्या साईडला आम्ही या ठिकाणी <clears throat> संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या मंदिराचं काम सुरू आहे आणि या मंदिराच्या परिसरामध्ये आम्ही आलो होतो. पूर्णपणे इकडं या ठिकाणी इकडं मंदिरासाठी बाहेरून दगडं आणलेले आहेत, हे पाहू शकता आपण. अगदी स्ट्रॉंग म्हणजे एकदम बेसाल्ट खडकापासून बनवलेला हा दगड आहे, खडकापासून तयार झालेला हा दगड आहे. पूर्णपणे हे दगड वेटेज ह्या दगडाचं नाही म्हटलं तरी एक टन, अर्धा टन, 2 टन असं असू शकतं. हे पण ही शीळ पाहू शकता आपण. ही शीळ पूर्णपणे हे पूर्ण जेवढे दगड दिसतात आपल्याला हे बाहेरून मागितलेले आहेत आणि हे दगड घडवून पूर्णपणे हे बांधकाम या ठिकाणी ज्ञानेश्वर महाराजाचं मंदिराचं बांधकाम या ठिकाणी सुरू आहे. आणि इकडे पण दगड पूर्णपणे घडवण्याचं काम सुरू आहे. आणि हा जो परिसर आहे हा ज्ञानेश्वर महाराज यांच्या समाधी या ठिकाणी नंतर बसवली जाईल आणि या ठिकाणी हे मंदिर तयार केलं जाईल. ह्या पूर्णपणे हे मंदिराचा बेसमेंटचा एरिया आहे आणि हे पूर्णपणे हे बेसमेंट आहे मंदिराचं. आपण पाहू शकता, मी आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करतो जास्तीत जास्त. ते पूर्णपणे दगडापासून हे जे आता तुम्हाला पाठीमागं दगड दाखवले ते पूर्ण दगड अशा प्रकारे घडवून याचं पूर्णपणे बेसमेंट सुरू आहे. हे पहा ना, म्हणजे पलीकडं बांधकाम दगड मी तुम्हाला दाखवू शकतो. पलीकडे ते आता जे दाखवलेले दगड आहेत ते घडवण्याचं काम सुरू आहे आणि हे दगड घडवून हे बांधकाम या ठिकाणी पूर्णपणे दगडाचं बांधकाम करायचं आहे. आणि इकडं किरणद्वारे एक एक मोठाले दगड ठेवून ते बांधकाम मिस्त्री असतील, कॉन्ट्रॅक्टदार असतील, ते पूर्णपणे त्याची रचना करतात. असं हे भव्य दिव्य असं संत ज्ञानेश्वर महाराजांचं मंदिर या ठिकाणी उभारत आहे आणि हे याचं काम सुरू आहे. हे काम एवढं मजबूत होत आहे की याची मजबूती आणि यामध्ये सिमेंट कोणत्या प्रकारचं वापरलं जात नाही आहे. यामध्ये पूर्णपणे चून खडक, चुन्यापासून बनवलं जातं आहे हे मंदिर. आपण पाहू शकता या ठिकाणी मोठं गर्भ भाग असेल हा मंदिराचा, गर्भ म्हणजे मध्यवर्ती भाग असेल. आणि इकडं हे जे पाठीमागची साईट आहे इकडं पण मंदिराचं या ठिकाणी हे पहा, मी तुम्हाला दाखवतो. यामध्ये सांदी पण आहेत, यामध्ये चुना भरवला जाईल. पूर्णपणे हा चुना भरून यामध्ये पूर्णपणे सेट करून हे बांधकाम एकदम एकदम काय म्हणते त्याला, स्ट्रॉंग केलं जाईल. एकदम मजबूत असं हे बांधकाम आहे. आणि हे जे दगड आणलेले आहेत इकडं पण हे पूर्णपणे इकडं चुना बनवण्याचं काम सुरू आहे पाठीमागं. हे बेसमेंट आहे छोटं. या ठिकाणी ज्ञानेश्वर महाराजांची मूर्ती असेल असं हे. आणि पाठीमागं इकडं चुना बनवून हे काही कारागीर इकडे चुना आणत आहेत. अशा प्रकारचं हे काम. इकडे पाठीमागं काही मशिनरी आहेत, ज्याद्वारे छोटे छोटे दगडं पण इकडं मोठाले स्ट्रॉंग दगडं आणले जातात, मोठाले दगडं पण आणले जातात. म्हणजे पण काही दगडी घडवण्याच्या मशिनरी आहेत, आपण पाहू शकतो. मी तुम्हाला दाखवतो पूर्णपणे. ह्या इकडे एक मशीन दिसत आहे, ती दगडं घडवते ती मोठी मशीन. आणि किरणाच्या सहाय्याने ते घडवलेले दगडं इकडे आणले जातात आणि या ठिकाणी ठेवून हे पूर्णपणे व्यवस्थित रचना करून स्टेप बाय स्टेप त्याची आपल्याला प्रकृती पाहायला मिळते. असं हे मजबूत स्ट्रॉंग असा पाया या मंदिराचा असेल. भविष्यात महाराष्ट्रात असं मंदिर होईल की नाही ते नाही सांगते, पण आजच्या घडीला हे मंदिर एक महाराष्ट्रातील सगळ्यात मजबूत मंदिर म्हणायला काही अडचण नाही आहे. पूर्वीच्या वास्तुकलानुसार, पूर्वीच्या सर्व नियमाचं पालन करून हे मंदिर या ठिकाणी बनवलं जाते. इकडे पाहू शकता आपण, मोठमोठाले दगड किरणाच्या साहाय्याने पलीकडे घडवण्यासाठी घेऊन जात आहेत. आणि असं हे भव्य दिव्य मंदिर महाराष्ट्रातील नगर जिल्ह्यातील पाथर्डी येथील जवळील, सॉरी, खरोंडी जवळील संत भगवान गड या ठिकाणी उभारत आहे. असं हे भव्य दिव्य मंदिर पाहण्यासाठी आपण या ठिकाणी येऊ शकता आणि हे मंदिर पाहू शकता. तर मंडळी नमस्कार. तरी मंडळी धन्यवाद सर्वांना. पुन्हा भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी या ठिकाणी थांबून असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि होईल तेवढं शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.